अरे वा, मस्त गोड गोल रसरशीत टमटमीत असे गुलाबजाम कोणाला आवडत नाहीत बरं? तुम्हाला पण आवडतात की नाही? मग चला आपण की नाही आज त्याची रेसिपी बघूया. कसे करायचे ते मी सांगते.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? तर आज मी तुमच्याशी एक खास रेसिपी शेअर करणार आहे. आता खास का म्हणलंय मी ह्याला गुलाबजाम. गुलाबजाम तर सगळे करतातच, पण ते दूध आटवून त्याचा खवा तयार करून मग त्यापासून गुलाबजाम मी शक्यतो सॉरी बहुतेक मी दुसऱ्यांदा करते हे. खूप त्याला वर्ष झाली आधी केलं होतं मी आणि घाबरत घाबरत करणार आहे, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि लाईक करा व्हिडिओला. आमच्या इथे जोरात पाऊस चालू आहे, विजा कडाडत आहेत. तुम्हाला पाहू शकता, इथे बाहेर दिसू शकतं तुम्हाला. तर बघा धो धो पाऊस चालू आहे, पाणी तुम्ही खाली बघू शकता, असा आर्या बघा इथे आहे. तर करते गुलाबजाम आणि म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कसे झाले तर हे सुद्धा मला सांगा. बाकी व्हिडिओमध्ये पुढे बोलूयाच.
फ्रेंड्स, तर हे की नाही दीड लिटर दूध मी घेतलेलं होतं, नाही थोडं जास्तच असेल. तर सकाळी नऊ वाजता मी याला की नाही गॅसवरती ठेवलेलं होतं आटण्यासाठी आणि असं ढवळतच बसावं लागतं, नाहीतर खाली मग करपलंच म्हणून समजा. तर बघा साधारण बाराच्या दरम्यान, पावणे बारा बाराच्या दरम्यान मस्त असा खवा तयार झाला आपला. आता हा थंड थोडा झाला पाहिजे ना गुलाबजामसाठी, अगदी मऊ नको होता मला. मग थोडंसं म्हणलं फ्रीजमध्ये ठेवूया. मग मी ह्याला एक तासभर फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर म्हणलं चला आता गुलाबजाम बनवायला घेऊया. तर इथे बघा हा मस्तपैकी माझ्याकडे हा कप आहे, मेजरिंग कप. तर यांना मी दोन कप इथे असा चुरून चुरून घेत आहे हा खवा. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तो कसा असा जरा घट्टसर झाला ना, म्हणून असं हाताने चुरून घेतला. त्यानंतर काही नाही, याच्यामध्ये चार चमचे मी मोठे चार चमचे मैदा घेतलेला आहे. जास्त मैदा नाही घ्यायचा, नाही तर चव नाही लागत खास. आणि अगदी इथे बघा अर्ध्या चमच्याला पण कमी किंवा अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. परवाच सातारवरून येताना मी घेऊन आले, म्हणलं लागतो आपल्याला कधीतरी, तर आणलेला आहे. आणि आता हे सगळं की नाही छान असा ह्याचा गोळा मळून घ्यायचा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं. आपण कणिक कशी मळतो एकदम मी सगळा मैदा नाही याच्यामध्ये ॲड केला, म्हणलं थोडं थोडं घेऊन घालूया, शिल्लक राहिला तर राहिला, पण नाही अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं होतं जे काय मी सांगितलं ते. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण शंका पडली असेल की झाला किती नक्की या दीड लिटर दुधामध्ये खवा तयार माझा.
तर साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास झाला असेल, कारण याला वजन असतं. तर पाव किलोपेक्षा जास्त पण अर्धा किलोपेक्षा कमी असा हा माझा ह्या दीड लिटर दुधामध्ये खवा तयार झालेला आहे. तर म्हणून म्हटलं चला बनवून घेऊयात आपले गुलाबजाम. पण गुलाबजाम मग कसं मापातच केले पाहिजेत ना, म्हणजे प्रमाणात मला म्हणायचं आहे. त्यासाठी मी पाव किलो खवा घेतला, त्यात चार चमचे मैदा घातला आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर, आणि तुम्ही पाहिलं त्यानुसार मळून घेतलं. आणि याचे छोटे छोटे आता असे गोळे करायचे, याला क्रॅक नाही जाऊन द्यायचा, ते छान दिसत नाही ना, क्रॅक गेला तर काय हरकत नाही तसं, पण ते दिसायला छान दिसत नाही पाकात मुरल्यानंतर, किंवा मग ते असं गिजगा झाल्यासारखं होऊ शकतं किंवा मनानेच फुटू शकतो पाकामध्ये तो, त्यामुळे याला क्रॅक नाही जाऊन द्यायचा. तर मस्त इथे गोळे तयार झालेत आपले. तर हे गोळे साधारण पस्तीस एक झाले माझे. आणि आता पाक करायला घेऊया साखरेचा. तर बघा मी इथे की नाही मला वाटते तीन कप साखर घेतली आहे मी. तीन कपाला तेवढंच पाणी, अगदी थोडं कमी घ्यायचं, तीन कपाला थोडंसं कमी घ्या. आणि मस्तपैकी साखर ढवळत आपल्याला ते गॅसवर ठेवायचं आहे. आणि आणि आपल्याला त्याला मस्त पाच सहा मिनिट असं उकळून घ्यायचं आहे, पाक करायचा नाही आहे. पण साखर आधी सगळी व्यवस्थित ढवळून घ्यायची, म्हणजे विरघळली पाहिजे सगळी साखर. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं. आणि मग साखर विरघळल्यानंतर पुढे पाच मिनिट उकळून घ्यायचं. असा आपल्याला पाक करायचा असतो, त्याला काही तार वगैरे यायची नसती किंवा तसं काय, फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं असतं. तर हलकंसं चिकटपणा त्याला यावा लागतो, नाहीतर ते मुरत नाहीत मग पाकामध्ये गुलाबजाम. आता इकडे तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. पहिल्यांदा एक गोळा टाकून पाहिला आणि एकदम छान तळला जातोय, अगदी व्यवस्थित टेम्परेचर झाले तेलाचं. पहिल्यांदा मोठ्या गॅसवरती तेल तापवून घ्यायचं आणि एकदा गुलाबजाम आपल्याला जेव्हा टाकायचे असतील त्यावेळेला गॅस बारीक ठेवायचा किंवा मध्यम ठेवायचा. आणि इकडे एका हाताने माझं साखर वितळलेली आहे त्याच्यामध्ये पण उकळी आली का मी बघत होते. तर पहिली बॅच माझी इथे होत आहे. तर इथे बघा किती छान कलर आलेला आहे गोल्डन असा. पूर्ण काळा नाही करायचा किंवा हां, कारण काय होतं पूर्ण काळं करत बसलं ना की ते आतमध्ये जे गेलेलं तेल असणार त्याच्या उष्णतेनं पूर्ण गुलाबजाम परत काळा पडतो. त्यामुळे सगळं काळपट असं नाही काढायचं, आधीच लाल नाही करायचा तेलामध्ये, कारण नंतर तो हळूहळू लालच पडत असतो. तर बघा हलका कलर इथे गुलाबजामचा आल्यानंतर लगेच तेलातून काढून घ्यायचं, कारण आतल्या उष्णतेनं तो परत नाही तर काळा होणार. आता इथे उकळी आल्यानंतर पाकाला मी याच्यामध्ये घरची आपली वेलची पावडर जी करून ठेवलेली असते ती घातलेली आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आणि हे सगळे गुलाबजाम आता आपल्याला ह्या उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला होता, म्हणजे उकळल्यानंतर पाच मिनिटांनी गरमच आहे पाक. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे गुलाबजाम मस्तपैकी घालून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचं आहे. साधारण कमीत कमी तीन तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि ही रेसिपी मी म्हणलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. तर कशी वाटते सांगा. पुढे तुम्हाला मी दाखवतेच की आतून याचं टेक्स्चर कसं झालं आहे. तर आता तीन तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता, आर्या गौरांगला देण्यासाठी मी इथे काढलेले होते वाटीमध्ये. तर हे बघा, कट केला मी इथे हा गुलाबजाम आणि पूर्ण पाक आतपर्यंत मुरला गेलेला आहे. आणि चव तर मग विचारूच नका, इतकी एक नंबर भन्नाट खरंच. तर बघा इथे दोघांनाही इतके आवडतात गुलाबजाम, म्हणजे सगळ्यांनाच आवडतात. तर बघा हे अशा प्रकारे आपण शक्यतो घाबरतो की असा खवा आणून क करायला किंवा काय, आपण इन्स्टंट आणून तर नेहमीच करतो, पण ह्या पद्धतीने करण्यात पण एक वेगळीच मजा आहे.